मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मौजे अंजनी, तालुका तासगाव इथे तात्काळ पिण्याच्या पाण्याची नियमित सोय करा किंवा टँकरने पाणी पुरवठा करा, अन्यथा अंजनी ग्रामपंचायत व तासगाव तहसील कार्यालयावर शेकडो महिलांना घेऊन घागर मोर्चा काढणार. सांगली जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना. अंजनी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली इथे पिण्याच्या पाण्याचे अत्यंत गैरसोय व टंचाई निर्माण झालेली. गेली पाच ते सहा महिन्यांपासून आठवड्यातून एक वेळ पाणी येते, तेही अपुरे पडते व त्या साठवणूक करून ठेवलेल्या पाण्यामध्ये अळ्या होतात व ते पाणी दूषित झाल्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. अंजनीमध्ये जास्तीत जास्त शेतकरी वर्ग असून त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात पशुधन आहे. कडक उन्हाच्या तीव्रतेमुळे व तीव्र पाणी टंचाईमुळे भागातील पशुधन धोक्यात येत आहे. तरी सदर पत्राची गांभीर्याने दखल घेऊन भागातील पशुधन वाचवण्यासाठी व नागरिकांच्या आरोग्यासाठी तात्काळ पूर्ववत नेहमी स्वच्छ पाणी पुरवठा करावा किंवा टँकरने पाणी पुरवठा करा, अन्यथा नाईलाजास्तव तहसीलदार व अंजनी ग्रामपंचायत समोर शेकडो महिलांच्या समवेत घागर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे प्रशांत सदामते यांनी दिला.